चला
फुगे, फुगे
चला एक, दोन, तीन, सोडा सोडा.
मनी माय व बबल्या इथं केसावर फुगे, मनी माय व बबल्या इथं केसावर फुगे.
ज्यांचा फुगा फुटला बसून घ्यायचं, सोडा. ज्यांचा फुटला बसून घ्यायचं, ज्यांचा फुगा फुटला बसून घ्यायचं. थांबा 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 थांबा, थांबा थांबा थांबा. 2 मिनिट 2 मिनिट थांबा थांबा, बस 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 बस, 2 मिनिट थांबा. ज्यांचे फुगे आहेत त्यांनी थांबा, ज्यांचे फुगे आहेत त्यांनी थांबा. ज्यांचा फुगा फुटला बसून घ्या. हा बोला. जर फुटलेला असेल त्यांना एक फुगा द्या. ज्यांचा फुगा फुटलाय त्यांनी बसून घ्यावं. 2 4 6 8 10 12 13 14 15 जण आहेत. 1 मिनिट थांबा, आता 2 मिनिट थांबा, 2 मिनिट थांबा. तुम्ही फुगा, तुम्ही हवा तिची कमी केलाय मला माहित आहे, सांगा. तुम्ही फुगा दुसरा घ्या. हे बघा की फुगा, हे बघा, हे बघा. हा चला, आता किती जण आहेत? 2 4 6 8 10 12 13 14 15. आता ह्यामध्ये 2 बाद होतील आणि 10 विशेष बक्षीस मिळतील आणि डायरेक्ट 3 मानाचे, 1 नंबर आणि 2 नंबर 3 नंबर. तुमच्यामध्ये 2 जण बाहेर होतील आणि ह्याच्यानंतर कोण आउट होतील त्यांना एक विशेष बक्षीस असणार आहे. जे आउट होतील त्यांनी जाऊन तिथं नाव द्यायचं आहे. समजलं? आता 15 जण आहे आपण आणि टोटल 13 बक्षीस आहेत. त्यामध्ये 2 बाद होतील आणि याच्यानंतर कोण आउट होतील त्यांनी डायरेक्ट जाऊन तिथं नाव द्यायचं आहे, विशेष बक्षीस त्यांना मिळेल. समजलं? आता एक, आता स्वतःचा फुगा वाचवायचा आहे, दुसऱ्याचा फुगा फोडायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. ज्यांचा फुगा फुटेल ते 2 जण बाद होतील आणि डायरेक्ट 13 जणांच्या मध्ये 10 विशेष बक्षीस आणि 1 नंबर 2 नंबर आणि 3 नंबर हे विशेष बक्षीस. चला 1 2 1 2 3, चला फोडा. चला फोडायचं आहे.
गाडी सुटली अन पदर गेला न बर,
ज्यांचा फुगा फुटला बसून घ्यायचं, ज्यांचा फुगा फुटलाय बसून घ्यायचं, ज्यांचा फुगा फुटला बसून घ्या, ज्यांचा फुगा फुटला नाही नाही बसून घ्या, ज्यांचा फुगा फुटला बसून घ्या, ज्यांचा फुगा फुटला.
अन पदर गेला न बर. पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर, पोरी जरा जपून दांडा धर. शिट्टी वाजली गाडी सुटली अन पदर गेला न वर.
दोन बसून घ्या.
पोरी जरा जपून.
2 मिनिट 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 2 मिनिट. तुमचं एक नाव द्या, एक नाव द्या, विशेष बक्षीससाठी नाव घ्या. 2 4 2 4 6 8 10 11 12. काय झालं?
एक नाव घेतला काय विशेष मधलं? एक, दोन, तीन, चार. चला फोडा, चला फोडायचा फुगा, फुगा फोडायचा. ज्यांचा फुगा फुटला बसून घ्यायचं, डायरेक्ट नाव द्यायचं. फुगा फोडायचा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांच्या, सगळ्यांच्या. दमला का होय? लांब लांब इकडे पळालाय जा. आता जवळ थांबायचं, लांब अजिबात पळायचं नाही. जे लांब जातील ते डायरेक्ट आउट. सगळेजण जवळ या, या इकडे वहिनी. या जवळ या, सगळ्यांनी जवळ यायचं इथं, सगळ्यांनी जवळ या. चला जवळ एकदा. आता लांब जे जाईल पळून जातील डायरेक्ट आउट.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
लांब अजिबात पळायचं नाही. जवळ या हो, लांब पळू नका अजिबात.
बरं, या इकडं फुगं ठेवा. दुसरा गेम घेऊया आपण. आपण गेम दुसरा घेऊया.
संपल्यानंतर तुझं हे संपलं की तुझं हे तुझंच ते खरंच की आहे. हे खरंच रे.